Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
म्युझिगल भारतातील संगीत शिक्षणामधील सर्वात मोठे व्यासपीठ असून पुण्यामधील बालेवाडी येथे अद्ययावत अशी पहिली संगीत अकादमी सुरू करत आहे. ही अकादमी एक हजार चौरस फूट जागेमध्ये असणार आहे. येथे गायन तसेच वादनाचे देखील शिक्षण दिले जाणार आहे. या अकादमीचे उद्घाटन प्रमुख पाहुणे म्हणून म्युझिगल संस्थापक डॉक्टर लक्ष्मीनारायण एलुरी आणि प्रसिद्ध सितार वादक गायत्री गोरे यांच्या हस्ते करण्यात आले. दोन हजार वीस साली सुरू झालेल्या म्युझिगलने थोडक्या कालावधीतच स्वतःची संगीत शिक्षण क्षेत्रामध्ये एक ओळख निर्माण केली आहे. भारतभरात पन्नासपेक्षा अधिक अकादमी असून दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांची संख्या शंभर पर्यंत नेण्याचा त्यांचा मानस आहे. म्युझिगल संगीत शिक्षण कसे द्यावे याची एक नवीन व्याख्याच आहे जणू. बालेवाडी पुणे येथील अकादमी ही टॉप टियर शहरामध्ये पाचशेपेक्षा अधिक विद्यार्थ्यांना विविध बॅचेसच्या माध्यमाने सहभागी करून घेणार असल्याची ग्वाही म्युझिगल देत आहे. म्युझिगल अकादमी ही piano, keyboard, guitar, drum, Carnatic संगीत, हिंदुस्थानी संगीत, पाश्चात्य संगीत, व्हायोलिन आणि उकुलेले सारख्या व्यापक श्रेणींचे शिक्षण देणार आहे. म्युझिगल संगीत शिक्षण आणि शिकवणी याबद्दल संपूर्ण माहिती देत असून यामध्ये ऑनलाईन, ऑफलाईन आणि संगीत वाद्यांचा शिक्षणाचा देखील एका छताखाली समावेश आहे. उद्घाटन महिना म्हणून म्युझिकलद्वारे सगळ्या सहभागी व्यक्तींना एक महिन्याचे मोफत संगीत शिक्षण दिले जाणार आहे. यामधून सगळ्यांना संगीत शिक्षण मिळावे या त्यांच्या ध्येयावर भर दिला जाणार आहे. उद्घाटनाच्या वेळेला बोलताना डॉक्टर लक्ष्मीनारायण एलुरी म्युझिगलचा संगीत शिक्षणाचे लोकशाहीकरण करण्याचा त्यांच्या ध्येयाचा उल्लेख करत म्हणाले, म्युझिगल अकादमी ही आमच्या ध्येयानेच प्रेरित असते आणि संगीताचे शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्यांना आपल्या आजूबाजूला एक अद्ययावत केंद्र मिळावे हाच आमचा प्रयत्न असतो. या अकादमीमुळे संगीताचे उत्तम शिक्षण आणि शिकवणी मिळेल याचा आम्हाला विश्वास आहे, कारण इथे भारतीय क्लासिकल आणि पाश्चिमात्य संगीत शिक्षण हे तज्ज्ञांकडून दिले जाते. म्युझिगलचा आपला एक रचनात्मक अभ्यासक्रम, कालांतराने केले जाणारे मूल्यांकन, प्रमाणपत्र, लवचिक शुल्क देण्याचे पर्याय आणि उच्च शिक्षित प्रशिक्षक प्रदान करण्याचा दृष्टिकोन आहे. अकादमीची रचना आणि रचनात्मक उभारणी ही संगीत शिक्षण लक्षात घेऊनच केली गेली आहे. यामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या संगीत प्रवासामध्ये स्पष्ट आणि सुयोग्य असा मार्ग मिळतो. म्युझिगलला आपला पुण्यातील व्याप अजून वाढवायचा असून त्याकरिता पिंपळे सौदागर, वाकड आणि बिबवेवाडी येथे देखील उत्तम संगीत गुणवत्ता उपलब्ध व्हावी याकरिता आम्ही प्रयत्नशील असू. आमचे ब्रीदवाक्य learn music the right way, योग्य मार्गाने संगीत शिक्षण असे असून यामुळे रचनात्मक आणि योग्य दृष्टिकोन ठेवूनच संगीत शिक्षण देण्याची आमची बांधिलकी दिसून येते. असे करताना प्रत्येक शिक्षार्थी वेगळा असून त्याचा शिक्षणाचा देखील वैयक्तिक मार्ग आहे.
असे आम्ही मानतो. म्युझिकलचा अभ्यासक्रम हा संगीतातील ज्ञान वाढवणारच नसून यामुळे आकलन विषयक क्षमता आणि जीवन कौशल्य देखील सुधारतील. म्युझिकल येथील संगीत शिक्षणामुळे विद्यार्थ्यांची स्मरणशक्ती, गतिप्रेरक समन्वय आणि व्यापक कौशल्य विकसित केलं जाणार आहे आणि त्यांना जबाबदारी, शिस्त आणि चिकाटी यासारख्या चांगल्या गोष्टी देखील शिकवल्या जातील. म्युझिकलचा असा विश्वास आहे की खऱ्या संगीतामुळे व्यक्तीचा सर्वांगीण विकास होतो आणि एखाद्या व्यक्तीला बाहेरच्या जगातील आव्हानांना आत्मविश्वासाने सामोरे जाता येते. अकॅडमीचा पत्ता आहे म्युझिकल अकादमी, तेरा बालेवाडी, पहिला मजला, ऊर्जा बिझनेस पार्क, सोपानबाग, प्लॉट क्रमांक बारा, बालेवाडी, हाय स्ट्रीट, पुणे, महाराष्ट्र एक्केचाळीस दहा पंचेचाळीस.
म्युझिकल फ्रँचाईजबद्दल आम्हाला अ, जूनमध्ये कळालं. मास्टर फ्रँचाईज, त्याच्यात युनिट फ्रँचाईज असतात, मास्टर फ्रँचाईज असतात. बेसिकली ज्यांना ज्यांना म्युझिकमध्ये आवड आहे, खूप एन्थुझियास्ट लोक असतात ज्यांना म्युझिकमध्ये आवड असते, त्यांना शिकायला चांगला प्लॅटफॉर्म भेटत नाही. तर आमच्याकडे सर्व सोयीयुक्त आपण जे म्हणतो त्या प्रकारे आम्ही इथं सुविधायुक्त तुम्हाला क्लासेस प्रोव्हाइड करण्याचं पूर्ण म्हणजे प्रयत्न केलेला आहे. यामध्ये तुम्हाला एकदम आम्ही ॲडव्हान्स कोर्स देतो. आमचं वेगवेगळ्या म्युझिक स्कूलसोबत, इंटरनॅशनल म्युझिक स्कूलसोबत आमचा टायअप आहे. आम्ही त्यांचा तुम्हाला थेरॉटिकल सिलेबस आम्ही इथं तुम्हाला शिकवतो. आमच्याकडले प्रत्येक टीचर्स हे एक म्युझिक म्हणजे म्युझिक ह्याच्यामध्ये सुद्धा लेवल्स असतात त्यांचे, ते पास करून ते एक म्हणजे फुली एज्युकेटेड टीचर्स आहेत जे इथं स्टुडंट्सला शिकवतात. आणि आम्ही ट्राय केलं आहे की जस्ट असं नॉर्मल ॲज अ एंटरटेनमेंट पर्पजसाठी आमच्याकडे म्युझिक क्लास आम्ही नाही घेत. इथं आम्ही थेरॉटिकल शिकवतो, प्रॅक्टिकल शिकवतो आणि जे आम्ही त्यांना एक प्रकारचं ए क्लास फॅसिलिटीज आम्ही इथं देतो, म्हणजे फुल्ली एअर कंडिशन. आमच्याकडे दोन मॅनेजर्स आहेत हु हँडल्स, छोटे छोटे मुलं असतात त्यांचे अरेंजमेंट्स करतो. Not only class, आम्ही दुसऱ्या गोष्टी we arrange them pantry, separate washrooms आणि त्यांच्यासाठी खाली पार्किंग. म्हणजे not only just we are giving them best education, या गोष्टीसुद्धा आम्ही फॉलो करतो.
Best experience.
Yeah the most important part is our founder Mister Lakshminarayan Yelluri sir यांचा आम्हाला खूप सपोर्ट आहे. त्यांनी खूप यांचं विजन जे आहे, त्यांचा प्रत्येक एक गोष्ट आम्हाला फॉलो करण्यासाठी जे आम्हाला एक प्रोत्साहन भेटतं एखादी गोष्ट, ते आम्हाला खूप गरजेची असते या फील्डमध्ये. यामध्ये माझी आई पार्टनर आहे आणि श्रुती मॅम जे बाय प्रोफेशन सी ए आहेत, बट त्यांचं पॅश she is passionate about music, तर ते स्वतः या अकॅडमी हँडल करतात. आणि इथे जवळपास सहा लोकांचा स्टाफ आहे जे दिवस रात्र या अकॅडमी सक्सेसफुल करण्यासाठी प्रयत्न करतात. आणि आमच्याकडे जे कोणी मुलं फक्त एक दोन तीन क्लाससुद्धा अटेंड केले ते सुद्धाच परफॉर्म करणार आहेत आणि जे तीन चार महिन्यापासून करणार आहेत त्यांचा तुम्ही परफॉर्मन्स बघू शकता. बट मी विश्वासानं तुम्हाला सांगू शकतो की आमची academy one of the best music academy आहे. आणखीसुद्धा बेटर बनण्यासाठी आम्ही प्रयत्न
विचार आला की बाबा ही म्युझिक अकॅडमीच करायला पाहिजे.
चार्टर्ड अकाउंटंट मी आहे, पण म्युझिशियन लहानपणापासून आहे. सो समहाव म्हणजे परफॉर्मर आहे किंवा सिंगर आहे, अशा like you know step by step one fine day मला ऑफर केलं जातं की तुम्ही हे सगळं हँडल करा, तुम्ही हे सगळं ऑपरेट करा, हे लीड करा. सो I thought, आणि लहान लहान मुलांना खरंच शिकताना इतकं चांगल्या ह्याच्याने, म्हणजे it feels great when you are you know surrounded by so much music. तर त्याच्यामुळे मग मी म्हटलं की हो, ही एक खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. सो
मुलांचा कसा रिस्पॉन्स आहे? कारण हा जो एरिया आहे थोडासा हॅपनिंग एरिया आहे.
येस,
मुलांचा, त्यांच्या आईवडिलांचा कसा रिस्पॉन्स आहे?
मुलांचा म्हणजे पेरेंट्सचं सांगेन की पेरेंट्स हे आता बऱ्यापैकी खूप अवेअर झालेले आहेत की आपल्या मुलांना खूप चांगल्या ठिकाणी शिकवावं. आणि लाईक सर सेड की प्रत्येक गोष्टीमध्ये जर ब्रँड येऊ शकत असेल तर म्युझिकमध्ये का नाही? सो अशा ठिकाणी people are actually looking forward की इथे येऊन त्यांच्या मुलांनी शिकावं, की एक खूप एक स्टँडर्ड प्लॅटफॉर्म क्रिएट होतो एक स्ट्रक्चर्ड शिकवल्यामुळे आणि सगळ्या प्रोफेशनल टीचर्समुळे. ऑल ओव्हर इंडियाचे जर स्टुडंट्स एकत्र जरी आले तर ते सगळ्या सेम लेवलवरती असतील. So that's how a brand works in music also. आणि प्रोफेशनलीही बरेचसे पेरेंट्स आपल्या मुलांना म्हणजे म्हणजे बघतायत की ते they can be the future musicians also. So ते पण एक आहे. सो रिस्पॉन्स हा ह्या एरियामध्ये आमचा खूप चांगला आहे. We are touching two hundred students now, so absolutely great.
Pune शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.